राम राम साहेब.
राम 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 राम. माफ करा ते अ, शेतकरी मीटिंग मध्ये होतो मी, त्याच्यामुळे फोन नाही उचलला गेला पा.
हो ना, मी दोनदा तीनदा फोन ट्राय केला तुम्हाला साहेब आज.
नाही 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 माफ करा, मग ते मीटिंग मध्ये होतो त्याच्यामुळे अगोदर मी लावणारच होतो तुम्हाला फोन, आता जस्ट आताच निघलो बघा मी.
हम्म, हम्म, का- हा हा असं का?
हा हा हा. काय म्हणते पाणी पाऊस आपल्याकडं?
बरं बरं. आणि पाऊस आज थांबला साहेब थोडा, म्हणजे रात्री झाला, अ, पण मग अ, याच्या अगोदर अ, दहा दिवस चांगलाच पाऊस झाला, म्हणजे अ, म्हणजे मस्त पाऊस झाला लगे.
हा. म्हणजे झाले का मग आपलं शेती गीते तयार झाले का वावर तिकडं?
हा, शेतीचे अ, मशागतीचे कामं झाले आता पूर्ण.
बर बर बर.
हम्म, आता हेच आता अ, सा- हा नाही अजून, आता आतरू आता डीप आजच बियाणं खरेदी केलं पहा साहेब मी.
ड्रीप वगैरे आथरलं का? आणलं का बियाणं?
हो, बियाणं आणलं ना आज.
हा, मग त्याच्यामुळे फोन गेले वाटतं तुम्ही दोन तीन वेळेस.
हम्म. हा, म्हटलं चला, म्हणलं जाधव साहेब जाधव साहेब नाही आता आपल्याकडं कमीत कमी त्याच अं, सल्ला सल्ला घेऊ, कारण अं, नाही दो, दो, दोन वर्ष तुम्ही चांगली मदत केली आम्हाला.
<laughs> नाही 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 काही नाही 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 नाही. आपलं विजेता तुम्हाला माहिती आहे, आपण पूर्ण प्रामाणिकपणे शेतकऱ्यांना सेवा करायला आणि आपण आपलं तुम्हाला चांगलं माहिती आहे, आपण बियाणं विक्री आपला बियाणं आपण बुवा आपलंच घ्या, आपला हा विषयच नसतो राहत.
हा, नाही. हो ना, आणि अं, नाही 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 तो विषय नाही आहे, नाही पण
हा, फक्त त्या बियाणापासून उत्पन्न चांगलं तुम्हाला कसं काढता येईल जास्तीत जास्त ते महत्वाचं आहे.
हा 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 तेच ते ते हा तेच महत्वाचं.
बाकी बियाणं काय मागं पुढं असतं, उन्नीस बीसचा फरक असतो बियाणाचा.
हो ना हो ना हो ना हो ना हो ना नाही ना, कसं आहे साहेब, अं, बियाणं ते बियाणंच असतं पण.
हा, क- काय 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 आणलं आता?
आणि हा, आता यावर्षी आणलं बघा मी आद्याचे चार पाकिट खरेदी केले आज.
बर बर हा.
आणि आणि तुमच्या सांगल्याप्रमाणे ते नवीन वाहन घेतलं बघा मी, ते विजेता म्हणून सनी.
विजेता पण आणलं का रे? वा वा वा, बढिया बढिया.
हो, वि- हा विजेता पण आणलं, कारण आता आपलं नावच विजय आहे.
<laughs> अरे वा, म्हणजे तुम्ही आता आज त्याचे चार वर एक पाचवा म्हणजे पाच पॅकेट एकदम म्हणजे म, येते आज त्यापेक्षा एक शिल्लक घेतलं मग.
<laughs> पाहू म्हटलं आता या या वर्षी आता. हा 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 हम्म.
हा. बर बर बर. नाही नाही, चांगलं वाहन एकदम ते. याला काय करा फक्त माहितीये का, याला म, अंतर म्हणजे तीन बाय एक फुटावर लावा.
हा हा बोला ना. हा हा हो, को- आपलं
म्हणजे झाड संख्या वाढवण्यासाठी जे आहे ना, हे एकदम चांगलं आहे, उभट वाढणारं वाहन आहे. आणि विजेता विजेता हा.
कोणतं वि- वि- विजेता का? आणि आणि आ- आ- असं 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 असं.
आणि याच्यामध्ये अटॅक कमी आहे, तीन फवारणीमध्ये येऊन जाते. आणि याच्यात याला याचा याचा कापूस वेगळा ठेवायचा.
हा, बर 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 बर.
हा, याला ते झडता जे आहे ना, याला अडतीस टक्क्याच्या पुढे याला आपण काय करू, सेपरेट याचा कापूस वेगळा ठेवून याला आपण जिनिंग मध्ये विक्रीला नेऊ.
हा,
याला आपण एक ऍक्टिव्हिटी बी करू साहेब, त्या आपल्या आहेर साहेबांना सांगू तिकडं किंवा मग अंधारे साहेबांना सांगू.
बर. हा बरं साहेब.
हं?
बरं मी काय म्हणतो साहेब, अं, ते अं, आपलं आद्यासारखं जर अंतर ठेवलं चालणार नाही का विजेताचं?
अं, आद्या काय अंतरावर लावलं तुम्ही आता मागच्या वेळेस?
अं, आता म्हणजे मी आद्याचं अंतर लावतो पा साडेतीन बाय नऊ इंचावर.
अरे मग एकदम चांगलं. आपला उद्देश काय आहे की बा कमीत कमी तुमचे झाडं जे आहे ना, एकरी बारा हजार तेरा हजार चौदा हजार झाडं तुमची एका एकर मध्ये राव.
हा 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 म्हण- हा हा म्हणजे का कसं आहे, मागच्या वर्षी अं, आद्याला मस्त कापूस निघाला साहेब आपल्याला. जेवढा अगोदर निघाला तेवढाच मागून निघाला.
हा हा.
म्हणजे मागच्या वर्षी मी मागच्या वर्षी दोनच पाकिट लावले, पण ह्या वर्षी मी दोन दोन पाकिट शिल्लक घेतली आता ह्या वर्षी.
हा. हा. बर बर. मग कापूस वाढू लागला यावर्षी?
हा, कारण हा म्हणजे मागच्या वर्षी दोन पाकिटला मला कमीत कमी बावीस बावीस तेवीस क्विंटल पर्यंत कापूस निघाला.
हा. अरे बाप रे बाप, बावीस तेवीस क्विंटल निघाला आज झाला.
हम्म हा हा बावीस तेवीस क्विंटल पर्यंत. जेवढा जेवढा अगोदर निघाला साहेब तेवढाच मागून फर्दर निघली त्याला.
बर बर. म्हणजे अगोदरचा किती निघाला मग?
अगोदरचा धरा तुम्ही बारा तेरा क्विंटल धरून धरून चाला.
हो का? तुम्ही म्हणजे पराठी कधी उपटली मग?
हा, पराठे आता उपटली मी, आमची ते हनुमान जयंती असते ना, चैत हा चैत्र महिन्यामध्ये.
हा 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 हा. वा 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 वा.
हम्म, म्हणजे कसं आहे, आम- आम्ही जे शेतकरी ना त्या असं करत नाही, उप- उपट पळाटी पेरगहू, कारण एकच <laughs> एकच माल ठेवतो.
हा. <laughs>
कारण काहून की अं, पळाटी उपटून बी गावाला तोच खर्च येतो.
हा हा
त्यापेक्षा एक एक पाणी एक पाणी जर दिलं कपाशीला तर फरदड जोमात येते.
हा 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 हा. नाही नाही, ते आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण काय आहे, वे- जर टायमावर वेळेवर जर आपण औषध फवारणी केली, अळीनाशक जर मारलं फुलपाताच्या दरम्यान, तर मग ते कव्हर होतंय.
हा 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 हा. अहो तिच्या नाही, अहो नाही
पण एखादा टप्पा कधी हुकला ना तर गुलाबी बोंडअळीचा धोका वाढतो मग.
नाही नाही हिच्यावर मी जे मी काय म्हणतो साहेब, मी काही खोटं बोलत नाही, कारण मी शेतकरी आहे, बरोबर आहे का?
हा हा हा.
आणि जो जो पहिला कापूस असला मी तो तसाच कापूस मला म्हणजे अ, अ, याचा अ, दुरीचा दुरी
नाही, आपण आपण जे तुम्हाला पहिले म्हणलो, आपण समजा तिघच त्याला वापरलं तेव्हा तुम्हाला.
हा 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 तो तुम्ही ना दिला होता ना मला तो अ, एक पाकिट.
<laughs> हा हा हा.
हा, तर मग अ, खरंच अ, खूप च- मस्त.
ते येऊ आता. आता मी तर इकडे आता अकोल्याला आहे. आता एखाद्या वेळेस पुढं चक्कर झाली ना तर आवर्जून येतो आडगावला तिकडं.
नाही नाही, एखादी एखादी चक्कर घ्या आणि अ, तुमचे पण अ, आपले कंपनीचे जे असतील ना अ, साहेब लोक थोडं.
नाही, सांगतो बिलकुल बिलकुल. मी पवार साहेबांना पवार साहेबांना आवर्जून घेऊन येऊ आणि आपण शेतावर जे आहे ना, आता यावेळेस तुमच्याकडे आता आद्यात आहेत, विजेता बी आहे म्हणल्यावर मस्त मोठा प्रोग्राम करू एक शेतावर.
हा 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 बर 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 बर.
हा, सांगा आपले पाव पाहुणे रावळे दोस्त मित्र गावात तर आद्याची चर्चा भरपूर असेल ना?
नाही नाही या हा मी म्हणतो ते आम्हाला पाकिट नाही मिळू लागले.
<laughs> विजेताचं बी तसं आहे.
<laughs> पाकिट नाही मिळू लागले.
आता विजेताची बी शेतकरी सभासद नोंदणी होईल.
हा हा हा
आता हे पण पॅकेट आता आम्ही लवकरात लवकर शेतकऱ्याला सांगू राहिलो बुवा खरेदी करा. तुम्हाला सांगतो आता हे सीझन सुरू व्हायच्या अगोदर पॅकेट संपून जातील.
हा हा हो ना हो ना. पण मी काय म्हणतो एक
घेऊन टाका लवकर आणि आपल्या जवळचे दहा पाच शेतकरी जे असतील ना त्याला सांगा म्हणा एक एक एकर भर विजेता यावर्षी वापरा म्हणा आद्यासारखंच.
हा
हा, फक्त
बर बर बर. नाही आता मी वापरलं ना, आता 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 मी घेतलं ना, आता मी आता ब- बरेच शेतकरी मा- माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे ना. अहो एवढंच नाही माझे शेत हा
बर. नाही नाही, आबा नाही नाही, आपल्या जवळचे जे ऐकण्यातले दहा पाच चांगले शेती करणार त्याला सांगा फक्त.
हा हा हा, चालन चालन चालन, काही अडचण नाही.
है ना? चालतंय. बाकी जेवण वगैरे झालं विजेता?
हो हो साहेब, जेवण जेवण झालं.
चालतंय मला एक चालतंय, एक फोन येऊ राहिला बा साहेबाचा, मी बोलतो तुम्हाला. हा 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 चला.
बर बर बर, ठीक ठीक, ओके ओके.
हा हा.